भाजपाचे खासदार निशिकांत दुबेंना मानहानीची नोटीस. मराठी संदर्भात केलेलं वक्तव्य भोवलं. मनसे नेते सुदाम कोंबडेंनी पाठवली नोटीस. विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदी कुणाची वर्णी? अंबादास दानवेंचा कार्यकाळ संपत असल्यानं चर्चांना उधाण. येणाऱ्या निवडणुकांमध्ये भाजपाच नंबर 1 हवा. devendrafadnavis आंचा मराठवाड्यातील आमदारांना कानमंत्र. मला कारवाई करायला भाग पाडू नका. Shivsena मंत्री आमदारांना एकनाथ शिंदेंच्या कानपिचक्या. वैष्णवी अगावणे प्रकरणात पोलिसांनी सादर केलं दोषारोप पत्र. दोषारोप पत्रात 11 जण आरोपी. वैष्णवीची सासू, सासरा, नवरा, दीर, नणंद यांच्यासह 5 जणांचा समावेश. राज्यात ठिकठिकाणी आयकर विभागाची छापेमारी. Mumbai, Pune, Thane, नागपूर, नाशिक, संभाजीनगरमध्ये छापे. ITR मध्ये कर चुकवेगिरी केल्याप्रकरणी कारवाई. बागायती जमीन शक्तीपीठला देणार नाही, शेतकऱ्यांनी विरोध करतात शक्तीपीठची मोजणी बंद. बाधित शेतकऱ्यांनी केलं धरणे आंदोलन.